अहमदनगर जिल्ह्यातील Kharda येथे श्री संत सीताराम बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त सुरू असलेल्या सप्ताहामुळे संपूर्ण नगरी भक्तिभावात न्हावून निघाली आहे. या प्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी गडावर येऊन भेट दिली. श्री संत सीताराम बाबांच्या 11व्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही Kharda येथे सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. राज्यभरातून आलेले भाविक मोठ्या संख्येने श्री संत सीताराम गडावर दाखल होत आहे. सप्ताहादरम्यान दररोज प्रसिद्धी कीर्तनकारांचे ओजस्वी कीर्तन आणि दुपारी भागवत कथा आयोजित केल्या जात असल्याने भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. या धार्मिक वातावरणात अहमदनगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी Kharda येथे भेट देऊन श्री संत बाबांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी ऐतिहासिक Kharda किल्ल्याची पाहणी करून परिसरातील विविध घडामोडींवर ग्रामस्थांशी संवाद साधला. कार्यक्रमाला हरिभक्त परायण महालिंग महाराज नगरे, Kharda ग्रामपंचायतीच्या सरपंच संजीवनी पाटील, विजयसिंह गोलेकर, रवी सुरवसे, पत्रकार संतोष थोरात, दत्तराज पवार, धनसिंग साळुंके, पोलीस अधिकारी उज्ज्वल राजपूत, महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सप्ताहामुळे Kharda नगरीत भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले असून पुढील काही दिवस गड परिसर विविध धार्मिक कार्यक्रमांनी भक्तिमय होणार आहे. maharashtra TV24 करिता Kharda येथून धनसिंग साळुंके यांची रिपोर्ट.